नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी घसा खवखवणे, घशाचे त्रास, घशाला लाली तयार होऊन तोंड येणे, तोंडात फोड येणे, आतून तोंड लाल होणे आणि खाताना त्रास होऊन गिळायला देखील त्रास होणे अशा संपूर्ण त्रासापासून घरच्या घरी सुटका करण्यासाठी अत्यंत साधा, प्रभावी आणि रामबाण जुनाट उपाय घेऊन आले आहे, ज्यामुळे घशाचे त्रास तर निघून जातीलच, परंतु तोंड आले असेल, तोंडाचे काही समस्या असतील, वारंवार तोंड येत असेल, लाल झाले असेल तर हे देखील बरे होण्यास मदत होणार आहे. तर यासाठी येथे मी मोठ्या खड्याची खडीसाखर घेतली आहे. ही येथे मी दोऱ्याची खडीसाखर घेतली आहे. हे बघा, यामध्ये याप्रमाणे दोरा असतो आणि ही दोऱ्याची जी खडीसाखर असते ना, ही आपल्या शरीराकरता अत्यंत उपयुक्त असते. यामुळे शरीरातील उष्णता जी आहे ही निघून जाते आणि खोकला देखील बरा होतो. लहान मुलांपासून तर मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांकरता ही खडीसाखर खूप उपयुक्त असते. आणि ही खडीसाखर जर नसेल तर याऐवजी मोठ्या खड्याची जी प्रसादाला आपण वापरतो ती खडीसाखर आपण यासाठी वापरू शकतात. तर आपण येथे ही खडीसाखर जी आहे ही कुटून घेणार आहोत. याप्रमाणे अगदी थोडीशी खडीसाखर कुटून घ्या. याच खडीसाखरेला आपण धागेवाली मिश्री या नावाने देखील ओळखतो. आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा मोठ्या किराण्याच्या दुकानात देखील ही खडीसाखर सहजतेने मिळून जाते. तर याप्रमाणे ही कुटून घ्या किंवा मिक्सरमध्ये तुम्ही वाटून घेतली ना तरी देखील चालेल. आणि दुसरा पदार्थ म्हणजे काय, तर आपल्या मसाल्यातील पदार्थ हिरवी वेलची, हिरवा वेलदोडा. ही हिरवी वेलची देखील आपल्या घशाकरता खूप उपयुक्त आहे. कुठल्याही घशांच्या समस्या असतील तरी देखील ही छोटीशी वेलची खूप उपयुक्त ठरते. तर या हिरव्या वेलच्या ज्या आहेत या आपल्याला चार ते पाच सोलून घ्यायच्या आहेत. याचे जे आतले दाणे असतात ना हे काढून घ्या. साधारण तीन ते चार चमचे खडीसाखर आणि यासाठी पाच हिरव्या वेलचीचे दाणे हे यामध्ये टाकायचे आहे. याप्रमाणे टाकून पुन्हा हे कुटून घ्यायचे आहेत. म्हणजेच हे यात छान एकजीव व्हायला हवे. अगदी बारीक अशी पावडर याची मिक्स करून घ्या. अगदी बारीक अशी छान पावडर व्हायला हवी. याप्रमाणे हे मिक्स करून घ्यायचे आहे.
आणि यातच अर्धा चमचा भरून हळद पावडर टाकायची आहे आणि पुन्हा हे छान मिक्स करून घ्या. म्हणजेच हे तीनही पदार्थ अगदी एकजीव होऊन ही पावडर आपल्याला तयार होऊन मिळायला हवी. हे बघा, याप्रमाणे छान अशी पावडर आपल्याला तयार होऊन मिळाली आहे. तर याप्रमाणे तयार करून तुम्ही एका जारमध्ये भरून ठेवा. ज्या वेळेस हवी त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. व ज्या व्यक्तींना घशाला त्रास होत आहे, तोंड आलेले आहे, अशा व्यक्तींनी ही पावडर तोंडात टाकायची आहे. आपल्या लाळेबरोबर मिक्स होईल याप्रमाणे तोंडात धरून ठेवून हळूहळू ही लाळ जी आहे ही आत घ्यायची आहे. म्हणजे संपूर्ण तोंडाच्या आतून ही पावडर जी आहे ही लाळेसोबत लागेल व तोंडाबरोबर घशाचे देखील संपूर्ण जे त्रास आहेत हे बरे होण्यास यामुळे मदत होते. आणि जी लाळ आहे ही घेताना हळूवारपणे आत घ्यायची आहे, म्हणजे यापासून आपल्याला पूर्णपणे फायदा मिळतो. आणि ही पावडर आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच देऊ शकतो. ज्यावेळेस आपल्याला त्रास होत असेल त्यावेळेस लगेचच घ्या, लगेच आराम मिळेल. किंवा कायमच तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही रात्री एक चमचा जेवणानंतर घ्यायचा आहे, सकाळी उपाशीपोटी पुन्हा एक वेळेस एक चमचा असे तुम्ही घेऊ शकतात. आणि हो, यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.